युद्धाची सुरुवात झाली आहे. नगरपालिका असो, महानगरपालिका असो, जिल्हा परिषद, पंचायत समिती असो, आता वेळ आली आहे तुमचं खरं नेतृत्व सिद्ध करण्याची. छत्रपती ग्राफिक्स तुमच्या प्रचारासाठी घेऊन आले आहे तुमचं रणांगण जिंकून देणारा प्रभावी प्रचार, अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन, लक्षवेधी प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहिमा, डिजिटल प्रभावी प्रचार यंत्रणा, प्रोफेशनल ग्राफिक्स, प्रभावशाली ऑडिओ, विकास कामांचे व्हिडिओ, मोशन कंटेंट जो थेट मतदारांच्या मनात पोहोचतो. आमचे शस्त्र तयार आहे. या रणांगणासाठी आम्ही सज्ज आहोत. फक्त विजयाचा शंख फुंकण्याची वाट बघतोय. हे युद्ध तुमचं असेल, पण जिंकण्यासाठी लागणारी प्रत्येक सत्ता, प्रत्येक योजना, प्रत्येक रणनीती छत्रपती ग्राफिक्स पुरवील. तुमच्या विजयासाठी आजच आमच्याशी संपर्क साधा, कारण रणांगणात वेळ मौल्यवान असतो.